जळगाव शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचे गेल्या काही दिवसापासून मोबाईलवर संपर्क साधून त्रास देणाऱ्या एका रिक्षा चालकाला अटक करण्यात आली असून रिक्षा चालकाने विद्यार्थिनीला रिक्षात बसवून जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथे तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र या परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे तो पकडला गेला असून पीडित तरुणीच्या तक्रारीवरून शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती माध्यमांना शहर पोलिसांतर्फे देण्यात आली आहे. शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी 20 वर्षीय तरुणी ही जळगाव शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. गेल्या काही दिवसापासून सलमान अहमद निजाम वय 24, राहणार गेंदालाल मिल परिसर या नावाचा रिक्षाचालक तिच्या मोबाईलवर संपर्क साधून तिला त्रास देत होता. तरुणीने माझे लग्न ठरले असून सांगितल्यानंतरही संशयितांना तिचा पाठलाग करणे थांबवत नव्हता. कॉलेज सुटल्यानंतर पीडित विद्यार्थिनी कॉलेजबाहेर येताच रिक्षाचालकाने MH 19 CW 1652 या रिक्षात तिला बसवले. कोर्ट चौक मार्गे खानदेश सेंट्रल येथे नेऊन त्या तरुणीसोबत गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी परिसरातील काही तरुणांनी त्याला हटकले. तरुणांनी पीडितेची चौकशी केली असता घडलेला प्रकार हा समोर आला. त्यानंतर तत्काळ शहर पोलिसांना पाचारण करण्यात आले. शहर पोलिसांनी संशयित रिक्षाचालक सलमान अहमद निजाम याला ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यात यावेळी गुन्हा नोंद करण्यात आला आहे.